Ambernathच्या लोकनगरी मैदानावर अनधिकृत गाळे उभारले जात असल्याची बातमी सोमवारी प्रसारित करण्यात आली होती. मात्र दिवसभरात या गाळ्यांवर पालिकेनं कोणतीही कारवाई केली नाही. उलट पालिकेला न जुमानता भूमाफियांनी अजूनही हिरवे पडदे लावून गाळे उभारणं सुरूच ठेवलं आहे. त्यामुळे या गाळ्यांवर कारवाईसाठी न धजावणारे अतिक्रमण विभाग प्रमुख नरेंद्र संखे यांचे हात कोणत्या दगडाखाली आहेत असा सवाल विचारला जातोय. अतिक्रमण विरोधी पथकाची जबाबदारी ही शहरात अनधिकृत बांधकामं, अतिक्रमण होऊ न देण्याची असते. पण Ambernathमध्ये मात्र अतिक्रमण विभाग अतिक्रमण होण्याची वाट पाहत असतो. अतिक्रमण झाली की प्रत्येक गाळा, प्रत्येक चाळी मागे मलिदा घ्यायचा आणि त्यांना टॅक्स लावून द्यायचा, अशी Ambernath पद्धत पालिकेत सुरू असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अतिक्रमण विरोधी पथकं हे फक्त फेरीवाल्यांवर कारवाई करण्यासाठी आहेत का, असा प्रश्न उपस्थित झालाय. लोकनगरी मैदानाची जागा खासगी असली तरी कोर्ट कचेरीत अडकलेली आहे. त्यामुळे इथे भूमाफियांनी चक्क पत्र्याचे गाळे बांधून विकायला सुरुवात केली आहे. या गाळ्यांमध्ये वॉशिंग सेंटर, हॉटेल, दुकानं, ढाबे सुरू आहेत. पण अतिक्रमण विभाग प्रमुख नरेंद्र संखे हे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे या गाळ्यांवर कारवाई करण्याची जबाबदारी मुख्याधिकाऱ्यांनी एखाद्या चांगल्या अधिकाऱ्यांवर सोपवावी अशी मागणी केली जातीये. Ekmat news, Ambernath.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.